मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आकाशामध्ये काळेकुट्ट ढग दाटून आले. सर्वत्र उन्हानं त्राही त्राही होत असलेले सर्व माणसं यांना तरी एक थंडगार असं वातावरण आज मिळालेलं आहे. आकाशात जर आपण बघितलं तर आपल्याला असं वाटते आहे की मेघगर्जनेसह बेसुमार असं पाऊस या धरणी मातेच्या कुशीमध्ये बरसणार आहे आणि सर्वांना थंडगार असा गारवा देणार आहे. मित्रांनो, आकाशामध्ये जर आपण पाहिलं तर सगळीकडे काळेकुट्ट असे ढग दाटून आलेले आहे. पक्षी आपल्या घरट्यांकडे परतत आहेत आणि जणू आता काही थोड्या वेळामध्येच पाऊस बरसणार असल्याचे चित्र या ढगांवरून आपल्याला दिसत आहे. थेंब थेंब पाऊस या झाडांवरती कोसळत आहे. हळुवारपणे थंडगार असा गारवा वातावरणामध्ये प्राप्त होत आहे आणि आपण जर पाहिलं तर थंडगार वाड्या वाऱ्याची झुळूकही आपल्या अंगाला स्पर्श करत आहे. बघा, गोंदियाचं वातावरण सगळीकडे जर आपण पाहिलं तर असे काळेकुट्ट ढग आकाशामध्ये जमलेले आहेत सगळीकडे आणि आता थोड्याच वेळामध्ये पाऊस बरसणार की काय अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे आणि थंडगार अशी वाऱ्याची झुळूक आपल्याला अंगाला स्पर्श करत असताना दिसत आहे. बघा मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये पाऊस येणार की काय असं आपल्याला वाटत आहे. अशा प्रकारचं छान असं वातावरण, थंडगार असं वातावरण झालेलं आहे आणि ही आमची जेणी या अशा थंडगार वातावरणात मस्त आनंद घेत आहे आणि बघत आहे भिंतीवर पाल तर नाही ना, आणि तिची शोधाशोध सुरू आहे.
खूप छान असं वातावरण तयार झालेलं आहे आणि अशा छान वातावरणामध्ये ही झाडं देखील डोलू लागलेली आहेत. माझ्या घराच्या परसबागेमध्ये ही झाडं छानपैकी वारा येऊ लागलेला आहे आणि ही छान अशी झाडं या ठिकाणी डोलू लागत आहेत, नाचू लागत आहेत. छान असं वातावरण आज आपल्याला पाहायला भेटत आहे. माझ्या घराच्या परसबागेमध्ये गच्चीवर लावलेली ही झाडं देखील आता मस्त छानपैकी डोलू लागलेली आहेत. छानसं असं वातावरण तयार झालेलं आहे, थंड गारवा पसरलेला आहे आणि लगेच आता थोड्या वेळामध्ये पाऊस बरसणार की काय असं वाटत आहे. पाऊस बरसला किंवा नाही बरसला तरी पण मात्र थंड गारवा असा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. सगळीकडे गोंदियाला काळकुट्ट असं वातावरण जे आहे तर ते पूर्ण तयार झालेलं आहे. पाऊस येणारच हे आता नक्की झालं आहे. चल जिनू.